भगूर इथं जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला. प्रहार दिव्यांग शहराध्यक्ष सुनील भाऊ वालझाडे यांनी प्रशासकीय अधिकारी सोनाली शिरसाट, चित्रा भवरे मॅडम यांचा गुलाब पुष्प देऊन स्वागत तसंच सत्कार केला. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच सोनाली शिरसाट तसंच चित्रा भवरे यांनी दिव्यांग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या व भगूर इथं लाडू वाटप करून दिव्यांग दिन साजरा करण्यात आला.
मार्फत दिव्यांग दिनाच्या एक डिसेंबर हा दिव्यांग दिन म्हणून, तीन डिसेंबर हा दिव्यांग दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. जागतिक दिव्यांग दिन आहे हा आणि यासाठी सर्व दिव्यांग बांधवांना भगूर नगर परिषदेमार्फत तसेच वैयक्तिकमय मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर मॅडमनी आपल्याला सांगितलं की आपली कमजोर बाजू न मानता ती आपण आपली एक भक्कम बाजू मानून आपण जर त्याच्यासोबत तो स्वीकार केला आपण आपल्या याचा, तर आपल्याला जीवन सहजतेने जगता येते. आपण दिव्यांगासाठी नगर परिषदेमार्फत तसेच वेगवेगळ्या योजना पण आहेत. नगर परिषदेमार्फत आपण दिव्यांगांना पाच टक्के निधी हा नगर परिषदेच्या फंडामधनं त्यांना वर्षाला पाच टक्के निधी हा आपण त्यांच्यासाठी राखीव ठेवलेला असतो आणि तो त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार आपण त्यांना वाटप करतो. तसेच दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रत्येकच याच्यामध्ये म्हणजे क्षेत्रामध्ये त्यांच्यासाठी ठराविक जागा असतात. त्यांनी त्यांचं त्या गोष्टीमध्ये एखाद्या याच्यामध्ये निपुणता निर्माण केली तर ते या दिव्यांगांवर मात करून, स्वतःच्या अपंगत्वावर मात करून आपला उदरनिर्वाह ते चांगल्या प्रकारे सोडू शकतात.
नाव आहे अशा चित्रा भोरे मॅडम यांचं या ठिकाणी आम्हाला योगदान लाभलेलं आहे. तरी त्यांनी या ठिकाणी दिव्यांग दिनाला सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहे. तरी भगूरच्या वतीने व भगूर शहराध्यक्ष सुनीलभाऊ वालझाडे यांच्या वतीने मी भगूर नगरपालिकेचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. व जागतिक अपंग दिनाच्या मी तमाम महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना शुभेच्छा देतो व सर्व दिव्यांग बांधवांचे भविष्य हे सुखसमृद्धीचं जावो, त्यांना उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो, भविष्यात त्यांना कुठल्याही अडचणीला परमेश्वराने त्यांना मदत करावी अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. व
अपंग किंवा अंध व्यक्ती मी पाहिलेला आहे, त्यांच्यामध्ये कुठलं ना कुठलं एक स्किल हे अतिशय पॉवरफुल असतं. देवाने त्यांना एक पॉवरफुल वरदानही दिलेलं असतं आणि ते कोणतं आहे हे जर विचारपूर्वक अभ्यासून आपण पाहिलं आणि त्याच्यावर आपण काम करून जर एखाद्या चांगल्या गोष्टीमध्ये आपण पारंगतता साध्य केली तर आपण नक्कीच चांगलं काम करू शकतो. त्यामुळे अपंगत्व हे आपली कमकुवत बाजू न मानता तो आपला एक मोठा आधार समजून आपण जर हिरिरीने काम केलं तर आपण नक्कीच एका चांगल्या व्यक्तीपेक्षा चांगलं काम करू शकतो असं मला वाटतं. तर तुम्हाला सर्वांना या अपंग दिनाच्या किंवा दिव्यांग दिनाच्या मी शुभेच्छा देत आहे. नगर परिषदेमार्फत.
आहे. तरी सर्वांना.
या प्रसंगी विनोद सोनवणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि तमाम दिव्यांग बांधवांना शुभेच्छा दिल्या. भगूरमधील प्रहार सेवक चंद्रकांत वालझाडे, संजय मोजाड, केशव करंजकर, संदीप जाधव, पुरुषोत्तम देशमुख, अशोक ससाने बहुसंख्य दिव्यांग बांधवांच्या उपस्थितीत लाडू वाटून दिव्यांग दिन साजरा करण्यात आला.